मनुष्याला जीवित राहण्यासाठी सर्वात महत्त्वपूर्ण घटक म्हणजे पाणी, हे आपण जाणतोच. याच पाण्यासाठी अतिदुर्गम आणि दुर्गम भागात लोकांना हजारो मैल पायपीट करावी लागते, कारण तिथं पाण्यासाठी कोणताही स्रोत उपलब्ध नसतो. परंतु आजही काही भागातील परिस्थिती ही अगदी वेगळी आहे. दुर्गम भागात पाण्याची टंचाई असणं हे स्वीकारण्याजोगे आहे, परंतु जो भाग अगदी संपन्न आहे, ज्या जिल्ह्यात पाणीसाठा अगदी मुबलक आहे, अशा ठिकाणी जर लोकांना पाण्यासाठी आंदोलने करावी लागत असतील तर याहून लाजिरवाणी गोष्ट कुठली दुसरी नाही. असाच एक जिल्हा जो सर्वज्ञात आहे आणि ज्या ठिकाणी मुबलक पाणीसाठा सुद्धा आहे, तो म्हणजे कोल्हापूर जिल्हा. आणि या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये असणारं इचलकरंजी हे शहर, या शहराला पिण्याच्या पाण्यासाठी मोठा संघर्ष करावा लागतो आहे. तर हा नेमका संघर्ष कसा आणि का आहे हे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पुष्पा आणि तुम्ही पाहत आहात Manchester Times. या संघर्षातून पिण्याचे पाणी मिळवण्यासाठी इचलकरंजी वासियांना मोठं आंदोलने करावे लागतात आणि या इचलकरंजीकडून दूधगंगा नदीचे पाणी मिळावं अशी मागणी देखील करण्यात आली आहे, ज्याला सुळकूड योजना असं म्हटलं जातं. आणि या मागणीनंतर म्हणजे या सुळकूड योजनेला राज्य सरकारकडून सुद्धा मान्यता मिळाली आहे, परंतु इचलकरंजी शहराला पाणी देणार नाही अशी भूमिका काही स्तरातून पुढे येत आहे. या विरोधात कागल जिल्हा अगदी अग्रेसर आहे. कागल जिल्ह्यातील 25हून अधिक गावातून सुळकूड योजनेला विरोध दिसत आहे. तेथील लोकप्रतिनिधी देखील या विरोधामध्ये अगदी अग्रेसरच आहेत. दूधगंगेचा थेंबही देणार नाही अशा शब्दात कागलमधील लोकप्रतिनिधींनी सुळकूड योजनेला विरोध केल्याचं दिसून येतं. अगदी 3 वर्षापासून इचलकरंजी वासियांकडून सुळकूड योजनेची मागणी करण्यात आली, परंतु प्रत्यक्षात मात्र त्याची अंमलबजावणी अद्यापही झाली नाहीये. इचलकरंजीतील लोकप्रतिनिधी त्यांची भूमिका घेऊन सुळकूड योजनेसाठी प्रयत्न करत आहेत. याच प्रयत्नातून राज्य सरकारकडून योजनेला मान्यता देखील मिळाली, परंतु प्रत्यक्षात मात्र ती योजना राबवली नाही. याला कारण म्हणजे काही भागातील स्थानिक जनता आणि त्या ठिकाणचे लोकप्रतिनिधी. मोठ्या प्रमाणात कागलमधून या योजनेला विरोध झाल्याचं दिसून येतं. या सर्व गोष्टींमध्ये खऱ्या अर्थाने सामान्य जनता मात्र भरडली जात आहे, कारण पाण्यासारखा जीवनावश्यक गोष्टीसाठी इतका जर संघर्ष करावा लागत असेल तर यासाठी अनेक पर्याय उपलब्ध आहेत, परंतु तरी देखील सुळकूड योजनाच हवी अशी मागणी लोकप्रतिनिधींकडून केली जात आहे. म्हणूनच एक प्रश्न निर्माण होतो की खरंच हा संघर्ष जनतेसाठी आहे का की सत्तेसाठी? या योजनेमागे जनतेचा विचार आहे की स्वतःचा स्वार्थ? इथं कुठंतरी पाणी मुरतंय का? खरंच हा संघर्ष आहे की फक्त राजकारण? असे अनेक प्रश्न आता जनतेच्या मनामध्ये आहेत, कारण जनतेतून सुद्धा या योजनेसाठी आंदोलने झाली.
लेखी, कागदोपत्री इत्यादी सर्व प्रकारचे प्रयत्नही झाले, तरी सुद्धा हा प्रश्न मार्गीच लागत नाहीये. ठरवलं तर एखादी योजना अंमलात आणणं इतकंही अवघड नाही. त्यामुळं नेमकं पाणी कुठं मुरतंय याचा शोध घेणं आता पर्यायानं गरजेचं आहे. जर हे राजकारण चालू असेल तर सामान्य जनता यामध्ये भरडली जाते. पाण्यासाठी जनता तहानली आहे. त्यामुळे आता योग्य आणि सोयीस्कर किंवा मग पर्यायी मार्ग शोधणे गरजेचे आहे. समाजकारणात जर राजकारणाचा वाटा मोठा असेल तर जनतेची दिशाभूल करण्यात येत आहे असंच म्हणावं लागेल. हा पाणी प्रश्न अजून किती दिवस अनुत्तरित राहतो याची शाश्वती अजूनही कोणाला नाही. त्यामुळे यावर ठोस निर्णय होणं पर्यायानं गरजेचं आणि हिताचं सुद्धा आहे. त्यामुळे यावर आता इचलकरंजीचे लोकप्रतिनिधी किंवा मग समोरचे लोकप्रतिनिधी काय उत्तर काढतात हे तुम्ही आम्ही बघूया. तुम्हाला काय वाटतंय? हा पाणी प्रश्न जो जनतेचा या ठिकाणी उभा आहे त्याच्यामध्ये नक्कीच राजकारण आहे की जनतेचं हित? तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.